नमस्कार. घर करा रे प्रसन्नच्या या दुसऱ्या भागामध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. <laughs> मला ठाऊक नाही श्रोते हो याचे किती भाग होणार आहे, काही दोन अक्षरं एवढी मोठी व्यापक आहेत की त्याच्यामध्ये अनेक महाभारत आहेत, अनेक रामायणं आहेत. त्यामुळे आणि ही रामायणं किंवा महाभारतं कशामुळे तयार होतात तर ती माणसा माणसामधल्या नात्यामुळे तयार होतात. आणि नाती म्हणजे काय, मुळात ही अक्षरं जर वेगळी केली तर जे नाही ते नाते ना ते असं आपल्याला चर्चा करायला लागतं की आहे की नाही आहे हेच कळत नाही, असं ते आहे. परंतु शेवटी चार विभाग आहेत या नात्यांचे, त्याच्यावरती आपल्याला विचार करायला लागेल की काय पद्धतीनं आपण एकमेकांशी व्यवहार करतो त्याच्यावरती अवलंबून आहे. तर पहिलं जे आहे ते इंग्लिशमध्ये त्याला आपण इंटिमेट झोन म्हणू, की अत्यंत जवळचं नातं मनापासून 6 इंचाच्या आत जी माणसं आहेत ती सगळी इंटिमेट झोन आहे. त्याच्यामध्ये आई वडील बहीण भाऊ ही प्रमुख नाती धरली जातात जी इंटिमेट झोनमध्ये येतात ते त्यांच्याशी व्यवहार करत असताना. त्याच्यानंतर दुसरा जो भाग आहे त्यामध्ये 6 इंचापासून 3 फुटापर्यंत जिथे पर्सनल झोन आहे, आणि पर्सनल झोनमध्ये मग बाकीची नाती येतात. मग सोशल झोन आहे, त्यात शेजारी पाजारी येतात, कुठून 3 फुटापासून 12 फुटापर्यंत, आणि 12 फुटाच्या पुढे येतं ते पब्लिक झोन. म्हणून तुम्ही बघाल राजकीय सभा ज्या असतात त्यात स्टेजपासून 40 फुटानंतर पब्लिक सुरू करतात. हां, त्याचं कारण ते आहे तो, आणि 40 फुटाची मर्यादा आहे त्यांना. तर हे जे इंटिमेट झोन आहे <clears throat> आणि पर्सनल झोन आहे, या दोन झोन्समध्येच घर असतं. बाकी तुम्ही उंबरठ्याच्या बाहेर पडलात की घराचा मुद्दा राहत नाही. मग आतल्या आतच काय असतं, एकाच घरामध्ये अशा पद्धतीनं विविध स्वभावाची माणसं कशी जन्माला येतात, त्याची काय कारणं असतील. म्हणजे आपण म्हणतो एकरूपत्व एकरूपत्व, एकच घर आहे, रक्ताचं नातं आहे, रक्ताचं नातं आहे, पण मग ही अशा पद्धतीनं आम्हाला भावाभावांमध्ये वेगवेगळे स्वभाव का आढळतात, त्याच्या पाठीमागची काय कारणं आहेत? तर त्याच्या पाठीमागची ॲनाटॉमिकल कारणं काही असोत, पण एक गोष्ट नक्की आहे की पहिलं मूल दुसरं मूल ह्या क्रमानं जात असताना आईची सायकॉलॉजी जी आहे मुलाच्या बाबतीतली, जसं पहिल्या खेपेला आईलाच जरा टेन्शन असतं डिलिव्हरीच्या वेळेला काय घडणार आहे ते, मग तिथे पुन्हा टेन्शन असल्यामुळे त्याचा परिणाम आहे, मग त्याला गर्भसंस्कार म्हणा किंवा म्हणू नका, पण थोडं टेन्शन असतंच आहे. मग त्यातसुद्धा पारंपरिक पद्धत असेल की मुलगा मुलगीपैकी मुलगाच हवा आहे, तर आणखीन घरामध्ये गडबड असते. त्यामुळे शिकलेल्या घरामध्ये सुद्धा किती वेळा असं घडतं की एक विशिष्ट कल्पना असते मनामध्ये की काही कारण नसताना मुलगा हवा, अशी परिस्थिती आपल्या समाजामध्ये आढळते. मग काय करावं? दुसऱ्या खेपेला मात्र आधीच्या अनुभवामुळे आई जी असते ती जरा शांत डोक्याने बघते. त्यामुळे धाकटी मुलं जी असतात ती जरा बेदरकार तयार होतात, कारण आईला त्या गर्भारपणाचं भय नसतं, त्या सायकोलॉजिकली त्या मुलावर त्याचा परिणाम होतो. आणि मग हे घराघरांमधल्या नात्यांमध्ये आपल्याला आढळत राहतं. मग भावा-बहिणींमधलं नातं असेल, भावाभावांमधलं नातं असेल, ही नाती तुम्ही कशी बघणार? बहिणाबाई चौधरीने अतिशय उत्तम वर्णन केलेलं आहे. माय म्हणता म्हणता ओठ ओठा लागी भिडे. सगळ्यात जवळचं नातं आई काय करतं? माय म्हणता म्हणता ओठ ओठा लागी भिडे, आत्या म्हणता म्हणता किती अंतर ग पडे. <clears throat> ती नातंच सांगते. त्याच्यानंतर तात म्हणता म्हणता वडील, तात म्हणता म्हणता जीभ दातामध्ये अडे, काका म्हणता म्हणता कशी माग माग दडे, जी जी म्हणता म्हणता झाला जिभले निवारा, आणि सासू म्हणता म्हणता गेला तोंडातून वारा. तर मला असं वाटतं की उलट माणसानं आपल्या घरातल्याच नात्यांमध्ये जगाशी कसं वागावं ह्याची रिहर्सल तुम्हाला घरातच मिळते. फुकट करायला स्टेज फुकट आहे, माणसं फुकट आहेत, बाकीचे नटनट्या फुकट आहेत, की मी बाहेर कसं वागावं याची व्हरायटी तुम्हाला घरातच मिळत असते. मग घरातल्या माणसांबरोबर तुलना करून बघायची की अरे हा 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 मला सवय आहे का, माझा भाऊ असाच वागतो. ही जी सवय आहे ती सवय सगळ्यात महत्त्वाची. आणि सवय म्हणजे काय? सवय म्हणजे आदत नव्हे किंवा हॅबिट नव्हे. जी वयासहित जाते ती सवय, जी वयासहित शेवटपर्यंत राहील तीच सवय. नाही तर सवय आपण हॅबिट आणि आदत म्हटलं त्या मोडण्याची शक्यता आहे. त्या घरामध्ये मला ही नात्यांमध्ये जी गंमत आहे ती सगळ्यात महत्त्वाची आहे. त्यामुळे इंटिमेट झोन जो आहे त्या ठिकाणी तुमचं अद्वैत असणं हे सगळ्यात महत्त्वाचं. एकमेकांना समजून घेणं, समजावून घेणं. समजावूनमध्ये सुद्धा दोन शब्द आहेत की नाही? कुठे जायचं आहे? समजावून घ्यायचं. समोरच्याच्या स्तरावरती जाऊन समजून घेतलं की काम झालं. नाही तर आपल्याला कळायला मार्ग नाही त्याच्या मनात काय आहे ते. आणि असं घडत राहतं. प्रामुख्यानं स्त्रियांच्या बाबतीमध्ये घरांमध्ये हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो. म्हणजे अक्षरशः अमेरिकेत राहणारी मुलगी आहे आणि अमेरिकेच्या त्या स्त्रीला मुलगी आहे अमेरिकेत झालेली, ती जन्मली अमेरिकेमध्ये, तिची बहीण राहते पुण्यात आणि तिलाही मुलगी आहे. तर चर्चेचा विषय असतो घरामध्ये हा की मी जर भारतात आले तर मी भारतात आल्यानंतर माझी आई माझ्या बहिणीच्या मुलीबरोबर जसं वागते तसं माझ्या मुलीबरोबर वागत नाही. हा आपल्याच आईविषयीचा अशा पद्धतीचा आकस मनात तयार होतो. पण जरा अकॅडमिकली विचार करत नाही की काय घडलं असेल तिच्या आईच्या दृष्टिकोनातून. तर माझ्याजवळ जेव्हा आले केसला चर्चा करायला, तेव्हा मी म्हटलं अहो सोपं आहे, तुमची आई जेव्हा घरामध्ये घावन घालते तव्यावरती, त्या ती तुमची बहीण जी तिथे राहते तिच्या मुलीला काही वाटत नाही, आई असं घावण टाकते, हातानेच असा पसरवते तव्यावरती. पण तुमची मुलगी तिथे म्हणते कमॉन ग्रँडमा, This is non hygienic. असं हाताने फिरवणं, त्यात पाण्यात हात बुचकळणं, हे तिला नाही चालत. मग दोनदा तिने तक्रार केल्यानंतर ही आई म्हणेल काय, तुझ्या मुलीचा ब्रेकफास्ट तू बघ. बरोबर आहे? हा जो अकॅडमिक स्टान्स आहे त्याच्यावरती आपण बॅकलिफ्ट म्हणतो त्याला. सो रिकलेक्शन इन ट्रँक्विलिटीमध्ये क्रिएटिव्हिटी आहे. वर्ड्सवरचं जे वाक्य आहे की poetry is a spontaneous overflow of powerful emotions, latter half of the sentence is recollected in tranquillity. त्या एकांतात बसून जर त्याच सिच्युएशनचा विचार केला तर तुम्हाला उत्तरं सापडतात घरातच. आपण ती उत्तरं शोधत नाही म्हणून अडचण आहे. आणि ती इंटिमेट झोनमध्ये शोधावीत. पर्सनल झोनमध्ये कित्येक वेळा नातेवाईक आहेत, मामे भाऊ आहे, मामा असतील, कोणी किती नाती असतील वेगळी, तिथे जरा वेगळं गणित चालतं आणि ते महाभारतापासून चालतं वेगळं. म्हणजे श्रीकृष्णाने आपल्या मामाला ठार मारणं ही कल्पना, सख्खा मामा जेव्हा मारला जातो, मा मा म्हणजे दोनदा आई, हिंदीमध्ये एकच आई नाही दोन आई, तर दोन आयांचा ऐवज म्हणजे जर मामा असं नातं असेल तर कृष्णाने मारलंच ना त्याला. त्यामुळे नात्याच्या बाबतीत म्हणून कृष्णाला अधिकार आहे. कृष्णाला अधिकार का अर्जुनाला सांगायचा की तू असा वाग म्हणून, नाही तर तुम्ही म्हणजे परमेश्वर आहे म्हणून, परमेश्वर म्हणून नाही, त्याला अधिकार आहे कारण तो अनुभवी आहे. कृष्णालाच अनुभव आहे. जरासंधाच्या तावडीतून पळून गेला, त्यामुळे रणांगण पळून गेल्यानंतरचा अपमान काय आहे ते कृष्णाला ठाऊक आहे, म्हणून त्याच्या नावाने देऊळच आहे रणछोडदास म्हणून, म्हणून तो अनुभव आहे. आणि दुसरं, मी नातेवाईकाला ठार मारलेलं आहे तेव्हा तू पण मार, तर मी नातेवाईकाला ठार मारले हा अनुभव कृष्णाकडे आहे, मामाला जेव्हा ठार मारतो त्यावेळेला. त्यामुळे अर्जुनाला तो बेधडक सांगतो की तू मार त्यांना, चिंता करू नकोस, नातेवाईकांना कसा मारूस असं विचारू नकोस मला. हे आपल्या घरांमध्ये जेव्हा आपण एकमेकांकडे बघतो, आईकडे बघतो, वडिलांकडे बघतो, त्या त्या वेळेला हे प्रशिक्षण आमच्या घरांमधनं दिलं जात नाही. प्रत्येकाशी बोलण्याची व्होकॅबलरी वेगळी पाहिजे, शब्दकोश वेगळा पाहिजे. आईशी बोलताना शब्दकोश वेगळा असेल, वडिलांशी बोलताना शब्दकोश वेगळा असेल. त्यामुळे ही नाती जपत असताना सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, तो तुमचा टोन महत्त्वाचा असतो. ते टोनवरती अवलंबून आहे. त्यामुळे नवऱ्याने जर बायकोला हाक मारली, अगं ऐकलंस का गं, आणि बायको आतून काय आहे असं जर बायकोने केलं तर नवरा पुढचा वाक्य म्हणतो काही नाही. मग ती म्हणते मग हाक मारली कशाला, असं ते पुन्हा एकाला एक एकाला एक सुरू होतं. पण मुद्दा असा आहे की 95% ना घरांमध्ये प्रश्नच नसतो, असं माझं व्यक्तिगत मत आहे. प्रश्न निर्माण होतो ते त्या टोनमुळे, आणि तो जो टोन आहे ना तो नेहमी इन्सल्टिंग असतो. तो आपुलकीचा हवा, तो आपला हवा, म्हणजे माझा माणूस आहे म्हणून माझा टोन वेगळा लागला पाहिजे. आणि असं घडतं, मी बघितलेलं आहेत, डॉक्टर्स बघितलेले आहेत की पेशंटशी बोलत असताना पण माझं काय म्हणणं आहे, तुम्ही असं करून जोरात बोलत असता आणि तेवढा फोन असतो, आणि फोनवरती जर बायको असेल तर हां बोल गं, हा टोन बदलतो का? पेशंटशी बोलताना डॉक्टरचा टोन वेगळा, बायकोशी बोलताना टोन वेगळा का? तर हे वेगळे पण कशात आहे, तर त्या नात्यात आहे वेगळे पण. नातं वेगळं आहे म्हणून ते चालतं, ते तरच कळतं, नाही तर कळत नाही. म्हणजे घरामध्ये वडील जर मुलीला किंवा मुलाला ओरडले, मग काहीच ओरडत नाहीत खरे, पण त्यांना माहिती आहे की रात्री 12 वाजून गेलेत आणि हा TV बघत बसला आहे, तर नुसत्या वडिलांनी बेडरूममधनं संजय असं एवढं बोललं तरी मुला म्हणतो करतोय बंद, मी पुढचं वाक्य बोललेलं नाही, काही नाही. That is intimate zone. हे ज्याला कळलं त्याला ज्ञानेश्वरांनी आहा बोलाची वालीफ फेडीजे की शब्दे विण संवादीजे असं म्हटलेलं आहे. नॉन व्हर्बल कम्युनिकेशन आहे <clears throat> आणि ते सगळ्यात महत्त्वाचं. <clears throat> आणि ते इंटिमेट झोनमध्ये असतं, आजी आजोबांमध्ये असतं, आजी आजोबा नातवंडांमध्ये ते असतं. ती नाती सगळी इंटिमेट झोनमध्ये. आणि त्यामुळे मी 4-5 वेळा चिवडा मागितल्यानंतर माझ्या गावाला जेव्हा माझ्या आजीने माझ्या दंडाला धरून ये हो तुला चिवडा का हवा आहे असं आजी म्हणाली, त्यावेळेला मी नाही म्हणत होतो. आणि मग सगळ्या गावातल्या बायकांनी विचारलं आजीला की वेणू वहिनी आता संजय नाही का म्हणतोय, तर आजी म्हणाली त्याच्या दंडाला कळलं. <laughs> तर दंड जरा घट्ट पकडलेला, रक्ताभिसरणच बंद. प्रश्न असा आहे की <clears throat> आजीने काय केलं, आजीने सगळ्यांसमोर माझा अपमान नाही केला. सगळ्या का नाही, ते इंटिमेट झोन आहे. अलीकडच्या काळामध्ये मात्र या पद्धतीनं आपल्याला एक तर आजी आजोबांचं असणं आणि नसणं इथूनच सुरुवात झाली. आणि त्यात पुन्हा वेगवेगळं मुलांना कळतं ना की आजी आजोबांशी कशी वागते आहे नात्यामध्ये, इंटिमेट झोनमध्ये, आणि आई बाबांशी कसं वागते. त्यामुळे अग आजी अग आजी तू आजोबांना म्हणतेस अहो, आणि मम्मी का डॅडीला म्हणते ए, आणि डॅडी म्हणतो फक्त हो हो हो. <laughs> अशी स्थिती आहे, तो दुसरं काहीच बोलत नाही. आजोबा सकाळी फिरायला जातात, तू का ग नाही जात, जिथे जिथे बाबा जातात तिथे मम्मी जाते पाठोपाठ, चहा पाणी जेवण देताना तू आजोबांना म्हणतेस घ्या हो, मम्मी म्हणे डॅडीला तुझं तू घे, आणि डॅडी म्हणतो फक्त हो हो हो. <laughs> अशी स्थिती. हा जो चेंज ओव्हर आहे तो स्वाभाविक आहे की नात्यामध्ये जी आस्था आहे, जिज्ञासा आहे, कुतूहल आहे, करुणा आहे, तिथे सगळ्यांवरती त्याचा परिणाम होत जातो. आणि ती तशी अबाधित राहण्यासाठी त्या इंटिमेट झोनमध्ये आम्हाला वेगळ्या पद्धतीने विचार करावा लागेल. मग पर्सनल झोनमधली जी नाती आहेत तिथे विचार करायला, हा माझा मामेभाऊ आहे, हा माझा आतेभाऊ आहे, ही सुद्धा ती सुद्धा नाती आता संपत आली. याचं कारण मामा, काका, आत्या आणि मावशी ही चारी नाती आबाधित ठेवायची असतील तर प्रत्येक जोडप्याला 4 मुलं हवीत, 2 मुलगी आणि 2 मुली, तरच ते शक्य आहे. पण ती संख्या कमी होत चालली. मग कुटुंब व्यवस्थेमध्ये संख्या कमी होत जाणं म्हणजे एकमेकांवरचे क्लोज सर्किट कॅमेरे अधिक ताकद होत जातात. म्हणजे तो आणखीन बारकाईने बघितलं जातं की हा असा काय करतोय, तो तसा काय करतोय. आणि म्हणून मग विनोद येतात की नवरा बायकोंमधले विनोद येतात की नवरा जरा आनंदात दिसला तर बायकोला प्रश्न पडतो, हा आनंदात का म्हणून. <laughs> हे जे दैनंदिन जीवनातली गंमत आहे की हा मला न कळता आनंदात कसा काय, त्याची काय भूमिका आहे असं. तर मला असं वाटतं की आई, वडील, बहीण, भाऊ या चार नात्यांमध्ये ठरवून आम्हाला सॅक्रिफाईसची कल्पना जी आहे, त्यागाची कल्पना आहे, ती आणायला लागेल. ती आणली जात नाही. भावा बहिणींमधल्या अत्यंत इंटिमेट झोनमध्ये सुद्धा अडचण निर्माण झाली. बहिणाबाई चौधरींनी सुंदर वर्णन केले. बहिणाबाई म्हणतात, लिंबाच्या लिंबोळ्या झाडाखाली पसरल्या, लिंबाच्या लिंबोळ्या झाडाखाली पसरल्या, भावा लेकी झाल्या, आता बहिणी विसरल्या. हा सुंदर कल्पना आहे ना. भावा लेकी झाल्या, आता जोपर्यंत भावाला मुलगी होत नाही तोपर्यंत बहिणीचं कौतुक आहे, पण भावाला मुलगी झाल्यानंतर त्याच रक्ताची दुसरी स्त्री मुलीच्या रूपात घरात आल्यानंतर बहिणीकडे दुर्लक्ष सुरू होतं. हे त्या अशिक्षित बहिणाबाईंच्या कसं लक्षात आलं असेल हा एक वेगळा मुद्दा आहे, प्रतिभेचा मुद्दा आहे तो. पण मला असं वाटतं की या पद्धतीनं घराघरातल्या माणसांचे विविध स्वभाव हे आम्हाला कळत राहतात. मग ते कळत असताना ह्यांना एकत्र आणायला लागेल, ह्या नात्यांना एकत्र आणायला लागेल. अगदी मुलीचं लग्न ठरताना सुद्धा संस्कृत भाषेमध्ये त्याविषयी श्लोक आहे अख्खाच्या अख्खा, की मुलीच्या साईडनी काय काय अपेक्षा केली जाते. तर तो श्लोक असा आहे, कन्यावरयते रूपम, कन्यावरयते रूपम माता वित्तम पिता श्रुतम बांधवा कुलमिच्छन्ती मिष्टान्न मितरे जना. मुलगी मुलाचं रूप बघते, जावयाचा पैसा आई बघते, माता वित्तम पिता श्रुतम, वडील बघतात हा विद्वान आहे का, ज्ञानी आहे का, बांधवा कुलमिच्छन्ती म्हणतात हा आल्यामुळे घरात भानगडी नाही होणार, आणि मिष्टान्न मितरे जना, लोकांना गोड खायला घालायचं. पण ही का हे फरक पडले, ते फरक आमच्या लक्षात आले पाहिजे. ते फरक लक्षात येत नाहीत म्हणून अडचण आहे. आणि का असं घडलं तर विरोधाभास, प्रत्येकाच्या आयुष्यातला विरोधाभास नात्या नात्यांमध्ये अडचणी आणतो. आपण सोशल आणि पब्लिक झोनमध्ये आपण आता चर्चा करण्यात अर्थ नाही, कारण आपला विषयच मुळात घर करा रे प्रसन्न आहे. त्यामुळे इंटिमेट झोन आणि पर्सनल झोन या बाबतीत विचार करायला लागेल. आणि त्यामुळे एकीकडे एक शकुनी मामा आहे जो मोठ्या प्रमाणावर दुर्योधनाला मदत करतो, एकीकडे एक मामा आहे कंस जो घरामध्ये गोंधळ घालतो आणि लहान आपल्या भाचीलासुद्धा ठार मारतो. ह्या सगळ्या महाभारतातल्या कथांमधून शेवटी येऊन थांबतंय कुठे, तर नात्यातल्याच रचनेवरती येऊन थांबतंय. म्हणून ते सगळ्यात महत्त्वाचं, ही नातीच सगळ्यात महत्त्वाची, शेवटी दुसरं कोणीच नाही. मग ही पर्सनल नात्यांमध्ये आम्ही काय पद्धतीनं जगतो एकमेकांशी, काय करायला हवं. आज अगदी TV चालू आहे संध्याकाळचं आणि सिरियल चालू आहेत घरामध्ये, त्यावेळेला जरी सख्खा भाऊ जरी आला त्या गृहिणीचा तरी तिला आवडत नाही तो सिरियल बघताना आला म्हणून, बरोबर? हां, त्यामुळे अत्यंत गंभीरतेने विचार, तू चहा घेणार म्हणजे नाही ना घेणार, असं आहे.
मग ती चहा करताना सुद्धा आत्ताच बरा आला असं ती पावडर टाकताना सुद्धा मग तो चहा चांगला होत नाही, कारण त्या बोटातून जातो सगळं आतमध्ये. कारण याचा अर्थ अटॅचमेंट जी आहे ती अटॅचमेंट माणसांबरोबर न जाता यंत्रांबरोबर राहील. बरं, भगवद्गीतेत कृष्णाने सांगितलं की मीच आहे, यंत्रांमध्ये सुद्धा मीच आहे, पण तरी माणसं महत्त्वाची आहेत. यंत्रारूढस्य माया असं श्रीकृष्ण म्हणतो गीतेमध्ये. पण हा विरोधाभास जो आहे प्रत्येकाच्या आयुष्यात येणारा, तो विरोधाभास पचवता आला तर मग माणसं पचवता येतील. <clears throat> आपल्या व्यक्तिगत आयुष्यातला विरोधाभास पचवता येत नाही, म्हणून आपली इंटिमेट झोनमध्ये माणसं आम्हाला पचवता येत नाहीत, रिचवता येत नाहीत. त्यावेळी धृतराष्ट्र सर्वोच्च पदावर आहे तर तोच आंधळा आहे, म्हणजे त्याची सायकोलॉजी कशी झाली असणार विचार करा. बरं, संजय कनिष्ठ पदावर आहे, त्याला दिव्यदृष्टी आहे, त्या संजयला, मला चष्मा <laughs> त्या संजयला. पण म्हणजे भीम खादाड आहे तर त्याला स्वयंपाकी व्हावं लागलं, बरोबर, मनाविरुद्ध वागावं लागतं की नाही प्रत्येकाला सांगा, बरोबर आहे. मग अर्जुन पूर्ण पुरुष आहे, त्याला नपुंसक व्हावं लागलं, बृहन्नळीचं रूप घ्यावं लागलं. द्रौपदी आहे जिला म्हणजे ज्या काळात राजानं राण्या ठेवायच्या त्या काळात एका राणीला 5 राजे आहेत, हा पुन्हा विरोधाभास आहे. बरं, कृष्ण तरी कुठे सुटला या विरोधाभासातून? तुम्ही आम्ही कोणीच नाही. भगवान कृष्ण तरी कुठे सुटला या विरोधाभासातून? कृष्णाच्या नशिबानुसार त्याला विरोधात वागायला सांगितलंच. त्यामुळे नियती कृष्णाला म्हणते की तू लहान असताना मामा मारलास का भाचा म्हणून, तर आता मी तुझ्या डोळ्यादेखत भाचा मारते की नाही बघ. म्हणजे every credit has got a corresponding debit. तसं कृष्णाला सुद्धा मामा म्हणून भाच्याचा मृत्यू बघायला लागला आणि भाचा म्हणून त्यांनी मामाला मृत्यू बघितलेला असल्यामुळे बॅलन्स शीट टॅली झाली, बरोबर आहे. तर हे जे जीवनाचं तत्त्वज्ञान आहे ते नीट समजून घेतलं तर मग मी माझी आई, माझ्या आता अलीकडची मुलंच आई वडिलांना विचारतात. अमिताभ बच्चननी मुलाखतीत सांगितलं होतं की त्याला जेव्हा काही कामं बिमं मिळत नव्हती तेव्हा तो वडिलांना म्हणाला, हरिवंशराय बच्चनना, की आपने मुझे पैदा ही क्यों किया, असं त्याने विचारलं. तेव्हा वडील म्हणाले, गलती की मैंने, अभी तू वो गलती मत करना, तू बच्चे को पूछ के पैदा करना. <laughs> तर हे जे <clears throat> हे काय आहे ना, तर आता अलीकडे जेव्हा मुलांना त्रास होतो, मुलं म्हणतात कशासाठी जन्माला, कशासाठी? बरं, आई वडील म्हणतात आम्ही तुमच्यासाठी खस्ता खाल्ल्या. अरे मुलं म्हणतात आम्ही सांगितलंच नव्हतं, पण आम्हाला या जगात आणा असं आम्ही सांगितलं होतं का? नाही. मग खस्ता खाल्ल्या खस्ता खाल्ल्या असं आता अत्यंत व्यावहारिक स्तरावरती एकमेकांशी बोलणं झालं. व्यवसायात्मिका बुद्धी नाही आता राहिली, आता व्यापार सुरू झाला, माणसा माणसामधला व्यापार सुरू झाला आणि म्हणून नातीसुद्धा कमर्शियल होत गेली. जे अत्यंत इमोशनल व्हायला पाहिजे तीसुद्धा आता इमोशनल झाली. ई कॉमर्स, ई गव्हर्नन्स कसं तसं इमोशनल झाली सगळी नाती. आणि ही प्रक्रिया जी आहे ती प्रक्रिया थांबवावी लागेल कुठेतरी. तो त्याच्यासाठी हा प्रयत्न आहे, घर करा रे प्रसन्न त्याच्यासाठी प्रयत्न आहे की काय आपल्याला करता येऊ शकेल या नात्या नात्यांमधनं पुन्हा एकदा गोडवा निर्माण व्हायला पाहिजे, तरेवाईक होऊन तो नातेवाईक झाला पाहिजे. आईवडिलांबरोबरच्या नात्यांमध्ये हा प्रश्न आहे, भावाभावांमध्ये हा प्रश्न आहे, भाव बहिणींमध्ये हा प्रश्न आहे. सुप्रीम कोर्टाने बहिणींना जेव्हा वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा दिला तेव्हापासून तर ते आणखीनच गडबड झाली त्याच्यामध्ये. तोपर्यंत जरी भाऊ प्रेमाने वागत होते की हिचा काही संबंध नाही, <laughs> पण आता खरा जामा तो दशमोग्रह हे आता सुरू झालं सुप्रीम कोर्टानंतर. तर माझं म्हणणं आहे की थोडा वेगळ्या आध्यात्मिक पद्धतीने याच्याकडे बघता येईल आणि ते आध्यात्मिक पद्धतीने बघणं म्हणजे काय हे मी आपल्याला पुढच्या भागामध्ये आपण गप्पा मारू त्याविषयी की नेमकं काय आहे हे. अशा पद्धतीनं आध्यात्मिक होणं म्हणजे नेमकं काय. जरुरी नाही की तुम्हाला ध्यान लावून बसायला पाहिजे असं, पण मनन करता आलं पाहिजे. मला माझं मन नाही अशी कल्पना मन न करता आलं पाहिजे. हे नाही करता आलं तर ज्ञानी व्यक्ती दिसली तर न मन करता आलं पाहिजे, पुन्हा परिणाम तोच आहे. तेही नाही जमलं तर अर्जुनाने केलं ते करावं, आपल्या जवळच्या व्यक्तीजवळ जाऊन व मन करावं, मनात काय ते बोलून टाकावं. म्हणजे हे सगळे प्रकार तुम्हाला आनंदाने जगता येतात. आणि मग कुटुंब एकत्र राहण्याचा मार्ग शेवटी ना प्रत्येक कुटुंबात शेवटचा मुद्दा या एपिसोडमधला एक शून्य लागतं, कोणीतरी एक माणूस शून्य लागतो. मग बाकी गुणाकार भागाकार गुणाकार भागाकार बेरीज असं करत करत ती समेशन जे असतं ते मध्ये शून्य आलं की त्याचं उत्तर शून्य. तर एक माणूस शून्य लागतो. पूर्णात पूर्ण मुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय, ते शून्य आहे, अध्यात्माचं शून्य आहे ते. ते जर शून्य मनामध्ये भरलेलं असेल जगण्याच्या प्रक्रियेकडे बघताना तर मग वसुधैव कुटुंबकम सहज शक्य आहे. आपलं घर सोडा, सगळ्या जगालाच एकत्र घेता येईल. या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.